वरून मस्त बिस्किटासारखे खुसखुशीत आणि आतून मस्त मऊसूत सारण असलेले बाप्पाच्या नैवेद्यासाठी तळणीचे मोदक बनवणार आहोत. मोदकाच्या प्रकारातील सगळ्यात सोपा आणि 7 ते 8 दिवस टिकणारा प्रकार म्हणजे तळणीचे मोदक. दिसायलाही सुंदर सुबक दिसतात आणि बनवायलाही एकदम सोपे आहेत. चला तर मग तळणीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मोदकाच्या वरील आवरण म्हणजेच पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ आहे म्हणून मीठ बेतानेच घाला. याला आता मिक्स करून घेऊ. त्यानंतर 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन यावर घालायचंय. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. सुरुवातीला चमच्याने मिक्स करू कारण तेल गरम आहे. त्यानंतर हाताने तेल पिठाला अशा प्रकारे चोळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ हलकं सैलसर मळायचंय, खूप घट्ट ठेवायचं नाही. तर पहा, इथे मी पीठ मळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून अर्धा तास हे पीठ मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता आपण मोदकाच्या आतील सारण बनवूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. यात घालूया 1 चमचा साजूक तूप. तूप विरघळल्यावर यात अर्धी वाटी बारीक रवा घालायचा व रवा छान खरपूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर पहा, रवा छान भाजले गेलाय. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता पुन्हा कढईत 1 चमचा साजूक तूप घालायचं व मग यात आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालायचे व याला एखादा मिनिट तुपावर परतून घेऊ. ड्रायफ्रूट्स परतून झाल्यावर यात 1.5 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. इथे मी सुकं खोबरं वापरले, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. आता खोबऱ्याचा किस आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे यातील कच्चेपणा कमी होतो आणि मोदकातील सारण खायला एकदम खमंग लागतं. 1-2 मिनिटं खोबरं छान खरपूस भाजून घेतलं. आता यात घालायचंय 1 वाटी किसलेला गूळ. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता किंवा अर्धा गूळ अर्धी साखर वापरली तरी चालेल. आता हा गूळ मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. तर पहा, काही वेळाने गूळ मेल्ट झालाय. आता यात अर्धी वाटी भाजलेला रवा घालायचा आहे व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मग पाव वाटी मलाई सकट दूध घालायचे किंवा तुम्ही फक्त दुधावरची मलाई किंवा पाव वाटी दूधही वापरू शकता. आता हे चांगलं परतून घ्यायचं म्हणजे मोदक जास्त दिवस टिकतात. आता अर्धा चमचा वेलची पावडर घालून मिक्स करू.
तर आपल्याला पाहिजे तसं सारण तयार झालंय. सुटसुटीत दिसतंय, त्यासोबत थोडंसं ओलसरपणाही आहे. साय व दूध घातल्यामुळे मोदकातील आतील सारण चवीला एकदम मस्त चविष्ट लागतं. पीठ भिजवून अर्धा तास झालेला आहे. याला पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं व याचा लांबट असा रोल करून घ्यायचा आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. तुम्हाला जेवढा modak पाहिजे त्याप्रमाणे गोळे करून घ्या. आता एक गोळा घेऊन पोळपाटावर ठेवून लाटून घ्यायचा. आता पुरी जशी लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं, फक्त ही पारी पातळ लाटायची. आता यात सारण भरून घ्यायचं व याला अशा प्लेट्स पाडायच्या. जवळजवळ चुन्या करून घ्यायच्या. जेवढ्या प्लेट्स कराल तेवढा modak छान सुंदर दिसतो. मग ह्या प्लेट्स एकत्र करून मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचं व छान आकार द्यायचा. वरचं टोक व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे तेलात modak सुटत नाही. तर पहा, सुंदर modak तयार झालाय. मोदकाला कळ्या न पडताही छान सुबक दिसतोय, पण याच्या कळ्या आणखीन उठून दिसण्यासाठी एखादा चमचा घेऊन त्याच्या टोकाने तुम्ही याला असा आकार देऊन घेऊ शकता. अशाच पद्धतीने अजून एक modak बनवून दाखवते. एक पारी घेऊन यात भरपूर सारण भरायचं. सारण जास्त घातलं की modak खायला खूप छान लागतो. आता एकावर एक प्लेट्स घेऊन सर्व प्लेट्स एकत्र आणून modak बंद करून घ्यायचा व चमच्याने छान असा मोदकाला आकार द्यायचा. तर कोणालाही अगदी सहज कळ्या न पडता हे modak बनवता येतील. अशाच पद्धतीने सर्व modak तयार करून घेऊ. तर पहा, इथे मी सर्व modak तयार करून घेतले. आता हे modak तळून घेऊया. तर modak तळण्यासाठी फार कडकडीत तेल गरम करायचं नाही. मध्यम तेल गरम झालं की गॅस कमी करायचा. आधी आपण एक छोटासा गोळा टाकून पाहूया, म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. गोळा वर आला म्हणजे पाहिजे तसं तेल गरम झालंय. यामध्ये modak सोडायचे. मग यावर झाऱ्याने असं तेल सोडायचं, म्हणजे वरच्या भागालाही हीट मिळते व कळ्या मस्त उठून दिसतात. कमी गॅसवर 5 मिनिटं हे modak तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि बिस्किटासारखे मस्त खुसखुशीत modak तयार होतात. मोदकाच्या शेंड्याकडचा भागही व्यवस्थित तळून घ्यायचा. उलटसुलट करत एकसारख्या सोनेरी रंगावर हे सर्व modak तळून घ्यायचे. तर पहा, modak छान फुलून मोठे झालेत, मस्त खरपूस तळले गेलेत. आता हे काढून घेऊ.
बाहेर काढल्यावर हे आणखीन जास्त डार्क होतात, म्हणून आत्ताच काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने सर्व मोदक कमी गॅसवर खमंग खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर कोणालाही बनवता येतील असे हे तळणीचे मोदक खायलाही एकदम चविष्ट लागतात. वरून मस्त खुसखुशीत, आतून मस्त मऊसूत रसरशीत तळणीचे मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही नक्कीच बनवून पहा. थंड झाल्यावर एखाद्या डब्यात भरून ठेवायचे. 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.